जय श्रीराम. संस्थेचे नाव अंबज्ञ भगवद्गीता वृंद. माझे नाव सौ निलिमा शशिकांत माईणकर, राहणार अंधेरी, मुंबई, वय 70. सर्वांना विनयपूर्वक वंदन. अनुराधाताईंचे मनाच्या श्लोकावरील व्हिडिओ पाहिले आणि मला त्यातला 77वा श्लोक खूप आवडला. श्लोक: करी काम निष्काम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे, करी छंद निर्द्वंद्व हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता, जय जय रघुवीर समर्थ. आता अर्थ सांगते. निष्काम रामाचे कार्यही आपण निष्कामपणे करायला हवे. सर्व भूती परमेश्वर पाहावा. हरीचे, ईश्वराचे भजन कीर्तन करावे, गुणगान गावे, त्यात तल्लीन व्हावे. पण हे होणार कसे? तर रामरायावर विश्वास आणि त्याच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवला तर सर्व काही सुकर होऊन जाते. आता मी तुम्हाला माझे उदाहरण सांगते. रामरायाचे निष्काम काम करणाऱ्या कोल्हटकर आजी यांनी मला दासबोधाच्या परीक्षा देण्यासाठी प्रोत्साहित केले आणि मी रामरायाचे कार्य समजून ते 3 वर्षामध्ये यशस्वीरित्या पूर्ण केले. सर्वामध्ये ईश्वर पाहावा याच्यामध्ये आपले पाळीव प्राणी हे आपल्यावरती इतकं प्रेम करतात, पण आपण थोडं जरी त्यांना प्रेम दिलं तरी ते आपल्याला अगदी आपले रक्षण करते म्हणून उभे राहतात. ईश्वराचे भजन गुणगान करावे म्हणजेच ईश्वराशी सन्मुख व्हावे. पण कसे होणार हे? तर आपण रामरायावरती विश्वास ठेवावा. याकरता मी माझेच उदाहरण देते की करोना काळ त्याच्यामध्ये पंतप्रधानांचे भाषण आणि त्याच्यानंतर एवढी भीती वाटली की आता आपल्याला हा करोनाचा राक्षस आपल्या घरातच येणार. पण रामाचे नाव घेतल्यावर ते शांत झाले आणि आमच्या घराला अजिबात करोनाचा स्पर्शसुद्धा झाला नाही. आता ह्या श्लोकामध्ये अनुराधाताईंनी जे झाडे आणि फळे यांचे उदाहरण घेऊन निष्काम काम आपली झाडे आणि फळे कसे करतात, म्हणजे आपण त्यांच्याशी कसेही वागो पण ते आपले परोपकाराचे कार्य फळाची अपेक्षा न धरता करत असतात, हे अतिशय सोप्या शब्दात सांगितले आणि ते मला अतिशय भावले. आता मी तुम्हाला दुसरं उदाहरण सांगते की समुद्र मंथनातून निघालेले हलाल शंकरांनी प्राशन केल्यानंतर त्यांचा घशाचा जो दाह झाला तो रामनामानेच शांत झाला. अजामेळा तो त्याने अत्यंत अंतःसमयी ह्याचे भगवंतांचे नाव अगदी व्याकुळतेने म्हणजे नारायणा असे हाक मारल्यावर भगवंताने त्याला मुक्ती दिली. यावरून आपल्याला असे समजतं की आपण मनापासून जर भगवंताला साथ घातली तर ते आपल्याला अतिशय मदत करतातच. म्हणजे ते हरी असो अथवा राम असो, कोणीही असो, यांच्यात द्वंद्व नाही, ते निर्द्वंद्व आहे, ते विष्णूचे अवतार आहेत आणि हे आपण मात्र दृढतेने मान्य करायला हवे. आता मी तुम्हाला अजून एक माझं उदाहरण सांगते की मी गीतेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी गीतेची छोटी अर्थासहित पुस्तके घेते आणि ती निःशुल्क इतरांना भेट म्हणून देत असते. आणि हे काम मी करत नाही तर भगवंतच माझ्याकडून करून घेतात याची मला अतिशय पूर्णपणे मनापासून खात्री आहे. जय जय रघुवीर समर्थ.